नमस्कार. तर आज आपण जाणून घेणार आहोत गृहिणींना आळस का येतो, 25 कारणं आणि त्यावरती मात करण्याचे सोपे व उपयोगी उपाय. तर सकाळी लवकर उठायची सवय लावा. आपण अनेकदा सकाळी उशिरा उठतो आणि दिवसाची सुरुवात थोडी आळसने होते. तर सकाळी थोडा वेळ लवकर उठण्याची सवय लावल्याने मन आणि शरीर ताजेतवाने राहतात. यामुळे घरकाम, स्वयंपाक आणि इतर गरजेचे काम वेळेवरती करता येतात. सुरुवातीला फक्त 10-15 मिनटं आधी उठण्याचा प्रयत्न करा. हळूहळू तो वेळ वाढवा. सकाळच्या शांत वेळेत थोडा व्यायाम, ध्यान किंवा आवडतं वाचनासाठी वेळ काढा. याने मन प्रसन्न राहते. त्यामुळे दिवसभर तुमची ऊर्जा टिकून राहते आणि आळस देखील कमी होतो. तर घरगृहिणींसाठी सोपी वेळापत्रक आखा. म्हणजे कधी कामाचा वेळ आणि कधी विश्रांतीचा वेळ गोंधळून जातो का? तर एक सोपी आणि स्पष्ट वेळापत्रक तयार करा. सकाळी स्वयंपाक, घरातील स्वच्छता, कपडे धुणे आणि इतर कामं वेळेनुसार विभागा. प्रत्येक कामासाठी ठरलेला वेळ निश्चित ठेवा आणि त्यानुसार पद्धतशीर काम करा. उदाहरणार्थ, सकाळी 7 ते 8 वाजता स्वयंपाक, 8 ते 9 वाजता साफसफाई आणि 9 ते 10 वाजता कपडे धुणे अशी सोपी दिनचर्या बनवा. हे केल्याने तुम्हाला कामाचा ओझं वाटणार नाही आणि वेळेचे नियोजन सहज होईल. किचनला नेहमी स्वच्छ ठेवा. छोट्या छोट्या सवयीने घरी स्वयंपाक करताना स्वच्छता त्वरित करणे आवश्यक आहे. एकदम मोठ्या स्वच्छतेसाठी वेळ न काढता प्रत्येक कामानंतर लगेचच थोडकं स्वच्छ करा. उदाहरणार्थ, भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग बोर्ड आणि चाकू लगेचच धुवा. भांडी स्वच्छ करत राहा. चुलीवरती सांडलेली चीज त्वरित साफ करा. ही सवय लावल्याने एखादं मोठं स्वच्छ करण्याची गरज लागत नाही. त्यामुळे घर स्वच्छ राहते आणि तुमचं मनही हलकं वाटतं. तर स्वयंपाक करताना वेळ वाचवण्यासाठी काही सोपे उपाय वापरू शकता, जसे की भाज्या एकाच वेळी मोठ्या प्रमाणात चिरून फ्रीजमध्ये ठेवा. जेव्हा गरज भासेल तेव्हा ते वापरा. अर्धा तास जेवण बनवायची तयारी करण्याआधी प्री कटिंग, प्री मेजरिंग करा. जास्त वेळ न घालवता बनवता येईल असे पदार्थ ठरवा. डाळी भिजवून ठेवणे, मसाले आधीच मिक्सरमध्ये वाटून ठेवणे अशा सोप्या सवयी घरगृहिणींसाठी वेळेचं मोठं वचन असतं. तर अनेकदा गृहिणी सगळं एकटी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यांना थकवा वाढतो. तर घरातील इतर सदस्यांना छोट्या छोट्या कामात सहभागी करा. भांडी घासणे किंवा कपडे वाळवणे, घर स्वच्छ करणे इत्यादी. एकत्र काम केल्याने कामाची गती वाढते, वेळ कमी लागतो आणि तुमच्यावरचा तणाव कमी होतो. कुटुंबात संवाद वाढतो आणि प्रत्येकजण आपला सहभाग घेतल्याने घरातील ऊर्जा आणि आनंदही वाढतो.
तर चहा किंवा कॉफी ब्रेक घ्या. काम करताना मधूनच थोडा वेळ ब्रेक घेणं फार गरजेचं आहे. विशेषतः स्वयंपाक किंवा स्वच्छतेच्या कामात सतत असताना आळस किंवा थकवा जाणवतो. दर 2 तासांनी थोडा वेळ घ्या. चहा किंवा कॉफीचे छोटे ग्लास घ्या आणि हलकीशी चाल करून शरीरात ऊर्जा भरून घ्या. यामुळे तणाव दूर होतो आणि मन आणि शरीर ताजेतवाने राहते. तर मन प्रसन्न ठेवण्यासाठी जर किचन गोंधळलेलं असेल तर काम करताना मनही गोंधळलेलं वाटतं. त्यामुळे दररोज थोडा वेळ स्वच्छतेसाठी ठेवा. काउंटर स्वच्छ करा, टॉवेल स्वच्छ ठेवा, प्लास्टिक कंटेनर नीट ठेवा. चांगल्या प्रकारे ठेवल्याने किचनमुळे स्वयंपाक करताना सहजपणा वाटतो, त्यामुळे मनात आळस कमी होतो. तसेच घरकामाचे छोटे छोटे उद्देश ठेवा. सगळं एकदा तरी पूर्ण करायचा विचार करणं म्हणजे आळसेचं बीज पेरणं. त्याऐवजी आज मी फक्त भांडी धुणे, आज फक्त स्वयंपाकघर स्वच्छ करणे, आज फक्त कपडे वाळवणे असे छोटे छोटे उद्देश ठेवा. हे साध्य करत गेल्याने तुम्हाला प्रगती जाणवेल आणि मन शांती मिळेल. हळूहळू मोठे उद्देश पूर्ण करण्याचा आत्मविश्वास देखील वाढेल. तर स्वयंपाकात नवे प्रयोग करा. एकसुऱ्या रेसिपीमुळे कंटाळा येतो आणि आळस देखील वाटतो, म्हणून नवीन पाककृती शिका. थोडा बदल करून प्रयोग करा. उदाहरणार्थ साध्या भाताऐवजी वेगवेगळ्या पदार्थाचा यूज करून पुलाव, चटणी अशा वेगवेगळे पदार्थ बनवा. यांनी उत्साह देखील वाढतो. वेळेचे नियोजन आणि तयारी. सकाळी उठल्यावरती दिवसभराचे नियोजन करून ठेवा. जेवणाची तयारी आधीच करून ठेवा. आवश्यक साहित्य एकत्र ठेवा. कपडे धुणे वेळ ठरवा. हे थोडकं नियोजन तुम्हाला सगळं वेळेवरती आणि नीटनेटकं पार पाडण्यास मदत करेल. वेळेचे नियोजन केल्याने आळस येण्याची शक्यता कमी असते आणि तुमचं कामात सातत्य येतं. घरात हलके संगीत लावा. आपण घरकाम करत असताना हलके मधुर संगीत चालू ठेवल्यास मन प्रसन्न राहते. त्यामुळे थोडा वेळ उत्साह आणि आनंद वाटू लागतो. जास्तीत जास्त गडगडाट संगीत टाळा, कारण ते थकवा आणू शकतं. सौम्य शांत गाणी घरात वाजवल्यास काम करताना आळस जाणवत नाही आणि काम करताना वेळही पटकन निघून जातो. आरामदायी कपडे घालायला म्हणजे घरकाम करताना नेहमीच आरामदायी, मऊ आणि हवेशीर कपडे घालायला हवे. तणावयुक्त घट्ट कपडे किंवा अप्रिय वस्त्र परिधान केल्याने शरीरावरती अधिक थकवा येतो, आळस वाटतो. आरामदायी कपड्यामध्ये काम करताना हलकेपण आणि ऊर्जा जास्त टिकून राहते. वेळोवेळी पाणी प्या. घरकाम करताना आणि स्वयंपाक करताना आपण सहज पाण्याचा विसर करून जातो. शरीराला पुरेशी जल मिळणं गरजेचं आहे. वेळोवेळी थोडं पाणी पिल्याने थकवा कमी येतो, शरीरातील ऊर्जा वाढते आणि मन प्रसन्न राहते. त्यामुळे काम करताना आळस देखील जाणवत नाही.
थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. दैनंदिन कामात व्यस्त राहून स्वतःसाठी वेळ न देता गेल्यास आळस येण्याची शक्यता वाढते. रोज 15 ते 20 मिनटं फक्त स्वतःसाठी ठेवा. वाचन, ध्यान, थोडी चाल किंवा तुमच्या आवडत्या छंदासाठी वेळ काढा. त्यामुळे मानसिक तणाव कमी होतो आणि मन ताजेतवाने वाटते. घरकामाची यादी तयार करा. प्रत्येक दिवसासाठी घरकामाची यादी तयार करून ठेवल्यास काम व्यवस्थित आणि नियोजनपणे पार पडते. यादीतून जे काम पूर्ण झाले त्याला टिकमार्क करा. हे केल्याने तुमच्या मनात संतोष येतो आणि पुढील कामासाठी देखील उत्साह मिळतो. एक एक कामाला टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याने आळस देखील कमी येतो. एकाच वेळी एकच काम करा. एकाच वेळी खूप काम करण्याचा प्रयत्न करू नका. मल्टीटास्किंग केल्यास थकवा आणि आळस वाढतो. उलट एका वेळी एकच काम पूर्ण करून पुढच्या कामासाठी वळा. उदाहरणार्थ, पहिले भांडी धुवा, नंतर कपडे वाळवा, त्यानंतर स्वयंपाक करा. हळूहळू सगळं सुलभतेने पार पडतं. घरगृहिणींसाठी छोटे प्रोत्साहन ठेवा. जेव्हा तुम्ही एक छोटं काम पूर्ण करता तेव्हा स्वतःला थोडा प्रोत्साहन द्या. आवडती चहा प्यायची संधी, आवडता वेगळं वर्जन खाण्याची संधी किंवा फक्त थोडा आराम करण्याचा वेळ. हे छोटे प्रोत्साहन स्वतःला तुम्हाला काम करताना अधिक उत्साहित ठेवतील आणि आळस कमी येईल. पुरेशी झोप घ्या. गृहिणी म्हणून दिवसभर काम करताना पुरेशी झोप घेणं खूप महत्त्वाचं असतं. झोप न पुरेशी झाली तर शरीर, मन दोन्ही थकतं, थकवा जाणवतो. त्यामुळे दररोज 7 ते 8 तासाची झोप नक्की घ्या आणि विश्रांतीसाठी शांत वातावरण तयार करा. घरकामात रंगीबी वस्तूंचा वापर करा. घरकाम करताना रंगीबिरंगी आणि आकर्षक वस्तू वापरल्यास मन प्रसन्न राहते. संगीत, किचन टॉवेल्स, रंगीत फुलं असे आनंद देऊन जातात. त्यामुळे नवा रंग आणण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे काम करताना देखील उत्साह टिकून राहतो. घरकाम करताना सकाळी किंवा संध्याकाळी थोडा व्यायाम, योगा किंवा स्ट्रेचिंग करणे आवश्यक आहे. यामुळे शरीर ताजेतवाने राहते, रक्ताभिसरण सुधारते आणि मानसिक उत्साह देखील टिकतो.
नियमित व्यायाम केल्याने थकवा कमी होतो आणि आळस जाणवण्याची शक्यता देखील कमी होते. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.